मारकडवाडीपासून सुरू केलेला EVM विरोधाची लढाई Mahavikas Aghadi नं आता दिल्लीपर्यंत नेण्याचा निर्धार केलाय. एका बाजूला रस्त्यावरची लढाई आणि दुसऱ्या बाजूला कायदेशीर लढाईसाठी Mahavikas Aghadi सज्ज झालेली आहे. congress नेत्यांसोबतच आपच्या नेत्यांनाही सोबत घेऊन कायदेशीर लढाई लढण्याचा पवारांनी निश्चय केलाय. बघूया. maharashtra तला EVM विरोधातला लढा दिल्लीपर्यंत नेण्यासाठी Sharad Pawar आणि congress नं कंबर कसली आहे. दिल्लीत Sharad Pawar आणि पराभूत उमेदवारांची बैठक बोलावली होती. EVM विरोधात कायदेशीर पुरावे गोळा करणे आणि त्यानंतर न्यायालयीन लढा लढण्याची रणनीती Sharad Pawar आणि congress ची आहे. congress नेते बाळासाहेब थोरात यांनीही यासाठीच दिल्ली गाठली आहे.
राज्यामध्ये अत्यंत संशयाचं वातावरण सगळ्या परिस्थितीत निर्माण झाले आहे निकालानं. असा कोणता स्ट्राईक रेट BJPचा इतका येऊ शकतो जो लोकसभेला अत्यंत वाईट अवस्था असणारे BJP एवढं कसं पुढे येऊ शकतं? इथपासून तर प्रत्येक उमेदवार जर निवड म्हणजे झालेली निवडणूक ही संशयानं सर्व लोक पाहत आहेत अशी अवस्था आहे आणि म्हणून चर्चा आम्ही करत होतो.
निवडणूक आयोगानं एक निवडणूक मतपत्रिकेवर घेऊन ज्या शंका आहेत त्या शंका दूर कराव्यात अशी मागणी राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं केली आहे.
तो निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्यांना आम्ही विनंती करणार आहे की हे संशयाचं जे वातावरण आहे ते एक एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन संशय दूर दूर करायला काय हरकत आहे.
Sharad Pawar EVM संदर्भात अरविंद केजरीवाल आणि congress नेते अभिषेक मनु सिंघवी यांच्याशी चर्चा करणार आहेत. EVM विरोधात रस्त्यावरचा लढा आणि सोबतच कायदेशीर लढा लढण्यासाठी विरोधक तयार झालेत. दिल्लीतल्या पराभूत उमेदवारांच्या बैठकीमुळे दिल्लीतही EVM विरोधी लढ्यासाठी वातावरण निर्मिती झाली आहे. उर्वशी खोना, zee 24 taas, नवी दिल्ली.
Zee 24 Taas.